आई, माझा परीक्षेत पहिला क्रमांक आला.
वास छकुली.
काय शाळा बिळा शिकायचं नाही, ह्याच वर्षी तुझं लगीन करून टाकू. आई, ठरवायचं की लगीन? एवढ्या लवकर तिचं लगीन? हो ना आई, तिचं वय झालंय ना आता.
पण आता तर ती आठवीलाच आहे ना.
परवा दिवशी तुला पोरग बघायला येणार हाय. बाबा, मला आताच लगीन नको, मला भरपूर शिकायचंय. काय शिकायचं नाही, शांत बस.
अहो, आताच नको तिचं लगीन.
तू गप्प बस बरं.
अरे, घरात काय चालू आहे कृत्य?
काय नाही आबा, छकुलीचं लगीन ठरवायचंय. आई, सांग ना ग बाबांना, मला आताच लगीन नको, मी फक्त आता तर 13 वर्षाचीच आहे ग, मी काय करू?
अरे बाळा, माझं पण लगीन 12 वर्षाच्या आतच झालं आहे. मी तर बाबांसमोर बोलू शकत नाही, तर तूच सांग मी काय करू?
पण आई, एवढ्या लवकर लगीन का करतात?
कारण या रीतिरिवाजीमुळे लगीन लवकर करतात.
आता कशाला रडतो, आता तर तिचं लगीन ठरलंय.
पण सासूबाई, एवढ्याशा पोरीचं कसं करावं लगीन?
अगं वेडी, तुला काही समजत नाही, तू शांत बस.
अगं, तुलाच काही सांगत नाही, तू जास्त बोलू नकोस.
अहो, तिचं वय झालंय, करावं लागतंय लगीन. आजी, नको ना ग करू माझं लग्न, बाबाला सांग ना. ए, तू शांत बस. आबा, मला नाही करायचं लगीन.
बघतो बाई, बघतो पोराला विचारून.
होय रे पोरा, इकडे रे जरा.
कशाला करतो तिचं लगीन?
आबा व पोरगी मोठी झाली. बाबा, मला आताच लगीन नको, मला भरपूर शिकायचंय. तू शांत बस, तुला काय कळत नाही. अगाई, पाहुणे आले. राम राम पाहुणे, या, या, बसा बसा. अगं सुरेखा, पाहुण्यांना पाणी आण ग लवकर.
आले आले हो सासूबाई.
अगं सुरेखा, कुठं अडकलीस?
मग काय करायचंय तुला? बाबा, मला खूप शिकायचं आणि मोठं व्हायचंय. एकदा सांगेन तुला ऐकू येत नाही का? सारखं सांगू? आई, मला कोणच समजून घेत नाही, मी काय करू ग?
ए छकुली,
अहो पाहुणे, बसा की.
जर तुम्हाला लगीनच करायचं नव्हतं तर आम्हाला कशाला बोलवलं?
हो, माझ्या आईचं पण बरोबर आहे. कशाला करायला छकुलीचं लगीन?
अहो, तुम्हाला देखवत नाही का? बघवत नाही का आपल्या पोराचं लगीन चांगलं झालेलं?
ए सुजाता, तुझं लगीन कोणत्या वयात झालं?
माझं लगीन तर 12 वयाच्या आतच झालं.
मग त्या एवढ्याशा पोरीचं लगीन लावायला तू साथ देते?
गप्प बसा, तेव्हाचा काळ वेगळा होता.
मी तुमचा साक्ष देणार नाही, मी पोलिसांकडे जाईल. हो, मी पण तुमच्या सोबतच आहे. माझं चुकलं, मला माफ करा. आम्ही बालविवाह करणार नाही. मी माझ्या छकुलीला खूप शिकवीन आणि डॉक्टर बनवीन. हो बाबा, मी पण खूप शिकेन आणि मोठं होईन. धन्य आहे त्या सरकारचं ज्यांनी बालविवाहावर बंदी आणली. 18 वर्षाखालील मुलगी 21 वर्षाखालील मुलाला बालविवाह करण्यासाठी बंदी आणली. आणि आजचा परिपाठ संपला. आज ज्यांचा